शासनाच्या वतीनं इचलकरंजी इथं झालेल्या कैलासवासी भाई नेरुरकर चषक खो-खो स्पर्धेत पुरुष गटात Kolhapur तर महिला गटात धाराशिव, किशोर गटात Kolhapur आणि किशोरी गटात सांगली या संघांनी अजिंक्यपद पटकावलं. विजेत्या संघांना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. या स्पर्धा पाहण्यासाठी शौकीनांनी मोठी गर्दी केली होती. इचलकरंजीत शासनाच्या वतीनं चार दिवस कैलासवासी भाई नेरुरकर चषक खो-खो स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत चाळीस संघ सहभागी झाले होते. गुरुवारी रात्री उशिरापर्यंत रंगलेल्या किशोर विभागात Kolhapur विरुद्ध सांगली हा सामना अत्यंत अटीतटीचा झाला. सांगलीनं आक्रमणामध्ये Kolhapur चे दहा गडी बाद केले. चौथ्या वेळी Kolhapur ला पाच गुणांची आवश्यकता असताना सांगलीच्या खेळाडूंनी शेवटच्या क्षणापर्यंत झुंजवलं. अखेरच्या क्षणात पाचवा गडी टिपत Kolhapur नं विजेतेपदावर नाव कोरलं. किशोरी विभागात सांगली विरुद्ध पुणे हा सामना रंगतदार झाला. सांगलीच्या भक्कम संरक्षणापुढे पुणे संघ फक्त दोन गडी बाद करू शकला. त्यामुळं हा सामना सांगली संघानं एक डाव राखून तीन गुणांनी जिंकला. महिला गटातील धाराशिव विरुद्ध पुणे सामन्यात धाराशिव संघानं चार मिनिटे तीस सेकंद वेळ राखून पुणे संघाचा दोन गुणांनी पराभव केला. पुरुष गटातील सामन्यात नाणेफेक जिंकून मुंबई उपनगरनं संरक्षण घेतलं, पण Kolhapur च्या खेळाडूंनी आक्रमण करत पहिल्या डावात नऊ गडी बाद केले. प्रत्युत्तरादाखल खेळताना मुंबई संघानंही जोरदार आक्रमण करताना अकरा गुण मिळवत मध्यंतरापर्यंत दोन गुणांची आघाडी घेतली. विजयासाठी मुंबईला आठ गुणांची आवश्यकता असताना Kolhapur च्या भक्कम संरक्षणामुळे केवळ सात गडी बाद करता आल्यानं सामना बरोबरीत राहिला. त्यामुळे पुन्हा नऊ मिनिटांचा वेळ देण्यात आला. त्यामध्ये सुरुवातीला Kolhapur नं दमदार आक्रमण करत बारा गुण मिळवले. मुंबईला विजयासाठी तेरा गुणांची गरज असताना Kolhapur च्या खेळाडूंसमोर मुंबईचे शर्थीचे प्रयत्न तोकडे पडल्यानं अकरा गुण मिळाले आणि Kolhapur नं अवघ्या एक गुणानं सामना जिंकत अजिंक्यपदावर नाव कोरलं. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी शहरात क्रीडा संकुलाची गरज व्यक्त केली, तर उपमुख्यमंत्री पवार यांनी क्रीडा संकुलाबाबत सकारात्मकता दाखवली. स्पर्धेत सहभागी चाळीस संघातील प्रत्येक खेळाडू आणि संघ व्यवस्थापक त्याचबरोबर पंचांना आमदार राहुल आवाडे यांच्या वतीनं स्मार्ट वॉच भेट देण्यात आलं. कार्यक्रमाला माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार शिवाजी पाटील, आमदार अशोकराव माने, क्रीडा युवक सेवा Kolhapur विभाग आयुक्त हिरालाल सोनवणे, उपसंचालक माणिक पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, क्रीडा अधिकारी अरुण पाटील, आयुक्त पल्लवी पाटील, Kolhapur जिल्हा खो खो असोसिएशनचे अध्यक्ष राजन उरुणकर, सुनील पाटील, शेखर शहा, विठ्ठल चोपडे यांच्यासह क्रीडा शौकीन मोठ्या संख्येनं उपस्थित होते.